नमस्कार मित्रांनो, आपल्या dharmik katha या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. अध्याय पहिला मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, बघितला नसेल तर अध्याय पहिला बघून घ्या. गरुड पुराणाची परंपरा आणि उत्पत्ती अध्याय दुसरा हा आपण आता सुरू करणार आहोत. सर्व ऋषींनी मोठ्या उत्कंठेने सुतांना विनंती केली की गरुड पुराणाच्या उत्पत्तीपासून सर्वच वृत्तांत सविस्तर ऐकण्याची त्यांना इच्छा असल्या कारणाने कृपा करून तो सांगावा. त्यावर सूत बोलू लागले, एक वेळ मुनीबरोबर तीर्थयात्रा करीत असताना मी बदरिकाश्रमात गेलो होतो. तेव्हा तिथे ध्यानस्थ बसलेल्या अशा व्यास महर्षी दर्शन घेऊन मी बसलो. त्यांनी ध्यान विसर्जित केले. तेव्हा मी त्यांना विनंती केली की ते ज्या परमपुरुषाचे ध्यान करीत होते त्यांच्याबद्दल त्यांनी मला माहिती द्यावी. त्यावर ते सांगू लागले, एकदा नारद, दक्ष, भृगु वगैरे सह मी ब्रह्मदेवाकडे गेलो असताना आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला परमसारतत्व जे आहे ते सांगावे, कारण त्या तत्वाचे ज्ञान केवळ त्यांनाच आहे. त्यावर ते म्हणाले की गरुड महापुराण हे सर्व शास्त्राचे सार असून पूर्वी भगवान महाविष्णूचे रुद्राला मला इतर देवांना जो उपदेश दिला होता तो ऐका. एक वेळ इंद्रादी देवासह मी कैलासावर गेलो होतो. तेव्हा शिवांना ध्यानस्थ पाहून आम्ही वंदन करून प्रश्न केला की हे रुद्रदेव, आपणाखेरीज आम्हाला अन्य कुणी पूज्य नाही, तरी आपण कुणाचे ध्यान करीत असता? त्यावर ते म्हणाले की ते स्वतः शरीरावर भस्म लावून जटा वाढवून महाविष्णूचे ध्यान करीत असतात. ते महाविष्णू चराचराला व्यापून आहेत. ते सत्य, विजय आणि सर्वांचे मूळ आहेत. जे जे म्हणून या सृष्टीत आहेत ते त्यांचाच विस्तार आहे. अर्थात हजारो नेत्रातून ते पाहतात, हजारो कानांनी ऐकतात, हजारो पायांनी चालतात व हजारो मुखांनी बोलतात. ते अतिसूक्ष्म व अतिविस्तृत आहेत. ते सत्य सनातन आहेत. तेच ओंकार असून देव, दैत्य, यक्ष, नाग असे सर्व त्यांचीच आराधना करतात. अग्नी हा त्यांचे मुख्य आहे. द्युलोक मस्तक, आकाशबिंबी पृथ्वी त्यांचे चरण व चंद्र आणि सूर्य त्यांचे डोके आहेत. त्यांच्या पोटात तीन लोक असून दिशा, हात, वायू, श्वास, मेघ, रोमावली, नद्या त्यांचे सांधे, समुद्र त्यांचा बंगला आहेत. त्यांचीच उपासना करीत जावी. नंतर आम्ही सर्वजण उठलो व रुद्रासह श्वेतद्वीपात जाऊन भगवान विष्णूंना तोच प्रश्न केला असता ते बोलले की अहो सर्व देव हो, सर्व देवांचाही देव मीच आहे.
स्तुती माझीच करा. मी सर्वेश्वर असून परम गती देणारा आहे. सृष्टी मीच घडवली आहे. दुष्टजनांचा नाश करून धर्माचे रक्षण मीच करीत असतो. अवतार मीच घेतो. मंत्र मी असून मंत्रशक्ती मीच आहे. पूजा व ध्यान करणाऱ्याला माझीच प्राप्ती होत असते. मीच उत्पत्ती करता, वक्ता, श्रोता, जाणकार व ज्ञान आहे. या सृष्टीतील सर्व गोष्टीत मीच आहे. माझ्यापेक्षा वेगळे असे काहीच नाही. पूर्वी कोणे एकेकाळी गरुडाच्या आईला विनतेला नागांनी दासी बनवली असता त्याने माझी आराधना केली होती. त्या वेळी प्रसन्न होऊन मी त्याला पाच वर दिले ते असे: त्याच्या आईची सुटका होईल. दोन. सर्व देवांना जिंकून तो अमृत प्राप्त करू शकेल. तीन. माझे वाहन होण्याचा मान त्याला मिळेल. चार. त्याला विषाचा नाश करण्याची शक्ती लाभेल आणि तो माझ्यासारखाच बनून माझा महिमा वर्णन करणाऱ्या श्रेष्ठ पुराणाचा उद्गाता होईल व ते पुराण गरुड महापुराण या नावाने ओळखले जाईल. नंतर कश्यपमुनींनी विनंती केली होती तेव्हा गरुडाने हे पुराण त्यांना ऐकले होते. पुढे यातील गारुडी विद्येच्या सामर्थ्याने कश्यपांनी एक वृक्षसुद्धा पुन्हा जिवंत केला. रुद्रा, गरुडाच्या अंगीसुद्धा तसेच संजीवनी देण्याचे सामर्थ्य आहे. पुढे कश्यपापासून हे पुराण जगात प्रचलित झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.